नमस्कार मित्रांनो, आज एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे मला तुमच्यासोबत. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला पाहिजे. एक महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे इंग्रजी भाषा, जो आपल्या मानगुटीवर वेताळसारखा बसलेला आहे. शाळेत प्रचंड त्रास दिला, कॉलेजमध्ये भयंकर, आणि आता नोकरीला लागल्यानंतर तरी हा वेताळ आपल्या मानगुटीवर असा बसलाय की आपण एक शब्द जरी बोललो तर हा डायरेक्ट पळूनच जातो झाडावर. मान्य आहे का सगळ्यांना? पण माझ्या मित्रांनो, मी जर असं म्हणलं की तुम्ही चुकताय, कारण इंग्रजी भाषा आजच्या जगामध्ये वेताळ नाहीये, तर ती एक ब्रह्मास्त्र आहे. मान्य आहे का तुम्हाला? याच भाषेवर प्रभुत्व नसल्यामुळं तुम्ही कित्येक अपॉर्च्युनिटीज गमावल्या असणार आहेत, भले ते इंटरव्ह्यूज असोत, मीटिंग्ज असोत किंवा प्रेझेंटेशनच्या अपॉर्च्युनिटीज असतील. मान्य आहे का? म्हणून मी घेऊन आलोय one on one coaching call worth ₹5,000 for free of cost. Can you imagine? मी तुमच्यासोबत वन ऑन वन बोलणार आहे आणि मी तुम्हाला कॉन्फिडंटली आणि फ्लुएंटली कसं बोलता येईल 30 दिवसांमध्ये याचं एक प्रात्यक्षिक देणार आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली आहे त्याच्यावर क्लिक करा, माझ्यासोबत एक one on one call book करा आणि हे प्रात्यक्षिक बघायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.